अ, नमस्कार, Puneri Awazमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर आज सकाळी गुडलक चौकात, म्हणजे जो रहदारीचा अगदी रस्ता आहे एफ सी रोडवरती, या गुडलक चौकामध्ये एका तरुणाने अ, भर चौकामध्ये लघुशंका केल्याचा प्रकार केला आणि संपूर्ण पुणे या घटनेने हादरलेलं आहे. या संदर्भात आपण अ, रुपाली पाटील ताई माझ्यासोबत आहे. काय सांगाल, काय वाटतंय तुम्हाला या सगळ्या?
अक्षरशः निंदनीय आणि लाजीरवाणी गोष्ट आहे. मला एकच म्हणायचं आहे की कोयता गँग असेल किंवा या यांच्या या लोकांवर गुन्हेगारीवर कायद्याचा वचक बसतो, परंतु आजची जी घटना आहे खरंच मुलांना आपण शिकवलेलं आहे. बी एम डब्ल्यू सारख्या गाडीतनं उतरून जर तो लघुशंका करत असेल, अरे बाबा पुणे शहरामध्ये म्हणजे जाऊ द्या, पुण्याची नका ठेवू, स्वतःच्या आईबापाची तर इज्जत ठेवा. उघड्यावर तुम्ही म्हणजे ते लघुशंका फार मराठी पुणेरी उघड्यावर तुम्ही मुतताय आणि मुतताय तर मुतताय, तुम्हाला थांबवल्यावर तुम्ही पॅन्ट काढून दाखवताय. अरे लाज वाटली पाहिजे तुमचे. तुम्ही आपली म्हणजे मला पालकांना विचारायचं, तुमची पोरं कुणाच्या संगतीत आहेत, काय वागतात, लक्ष द्या. ठीक आहे, त्याच्यावर गुन्हा दाखल होणार, तो सुटणार, पुढे काय? सातत्याने जर हे प्रकार घडणार असेल तर त्यांच्यासोबत पुण्याचंही नाव बदनाम होतंय, ते होता कामा नये. आणि पुण्यामध्ये आता लक्षात घ्या, पुण्याने सगळ्या येणाऱ्या लोकांना सामावून घेतलेलं आहे, त्यामुळे प्रत्येकाने जबाबदारीने वागणं गरजेचं आहे. जिथे जिथे आपल्याला हे असे विकृत दिसतील, एकशे बाराला फोन करणे, जवळच्या कं किंवा पोलीस कंट्रोलला फोन करणे आणि तातडीने त्यांना ताब्यात देणे. जर हेही म्हणजे त्याच्या पुढचे तुम्ही असाल, म्हणजे माझ्यासारखी जर असेल तर खना खना उतरून तिथंच दोन वाजायचं, केस तर केस, त्याच्याशिवाय होणार नाही.
आमचं म्हणणं आहे रुपालीताई, नाही नाही आमचं म्हणणं आहे रुपालीताई, आपण एकशे बाराला फोन करण्यापेक्षा तो जिथं सापडेल त्याच्यावर ॲसिड ओतून त्या जगाला संदेश दिला पाहिजे.
हां, मारलं पाहिजे. नको ॲसिड नको ताई, होतू आपल्यावर गुन्हे दाखल होतील,
कारण काय, म्हातारी मेल्याचं दुःख आहे, काय सकोता कामा नये ताई. आज कित्येक मुलं मुली आज पुण्यात शिकण्यासाठी येत असतात आणि जर ही अशी संस्कृती पुण्याची असेल तर मला असं वाटतं कुठलेच पालक आपल्या मुलांना पुण्यात शिक्षणासाठी पाठवणार नाहीत.
पाठवणार.
पुण्यामागे मध्ये आपण बघतोय गेल्या का- काही दिवसांमध्ये एका मागे एक, मग स्वारगेटचं प्रकरण असेल, आता गुडलकचं प्रकरण असेल, या सगळ्या प्रकरणामध्ये काय वाटतं तुम्हाला, पोलीस किंवा प्रशासन यांचं वचक कमी झालं असं वाटतंय?
आम्हाला शंभर टक्के हे माहिती आहे की पोलीस प्रशासनाचा वचक कमी झालेला आहे. आपलं गृह खातं करताय काय? आज जर राज्यभरात बघितलं तर बघा, मुलींना महिलांना जाणं सुद्धा बाहेर शक्य नाही आहे. आणि मला असं वाटतं याला गृह खातं जबाबदार आहे आणि गृह खात्यानं स्वतःची हे स्वीकारून राजीनामा दिला पाहिजे.
नक्कीच
मी शिवसेना पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पक्षाच्या वतीनं विनंती करते की यांनी राजीनामा द्या आणि खुर्च्या खाली करा.
नक्कीच. तर अ, सकाळचा हा एक प्रकार आहे. अ, कमलताई अ, माझ्यासोबत आहे. कमलताई, काय सांगाल, अ, पुण्यामध्ये सुसंस्कृत शहरामध्ये उघड्यावरती लघुशंका करण्याचा प्रकार झालाय, काय सांगाल? इथे या, इथे.
तो तो सकाळचा जो प्रकार आहे तो तर म्हणजे पुण्याला काळीमा फासणारा प्रकार आहे. मी माझं पुण्याची जवळजवळ पंचेचाळीस वर्ष वास्तव्य पुण्यामध्ये आहे. बा ज्या ते मी एकोणीसशे पंच्याहत्तरचं पुणं पाहिलं आहे आणि आत्ताचं पुणं पाहते. तेव्हाचं पुणं म्हणजे इतकं सुसंस्कृत लोकांचं, पेन्शनरांचं पुणं, जे सकाळी उठल्यानंतर फिरायला जाणार, जॉगिंग करायला जाणार, सायकलवर जाणार आणि सगळे लोक गुण्यागोविंदानी आणि संस्कृती टिकवून असणारं हे पुणे शहर, ज्याला आपण सांस्कृतिक राजधानी, एक शैक्षणिक शहर म्हणून म्हणवलं जातं, त्या शहरामध्ये ही जी वृत्ती बळ बळका बळावत चाललेली आहे, ही वृत्ती ही पुणेकरांना काळीमा फासणारी वृत्ती आहे. आणि अशा प्रकारचे प्रकार जर घडत असतील तर ह्यांच्यावर कुणाचा वचक राहिलेला नाही आहे. ह्यांच्या पालकां पालक हे जास्त जबाबदार आहेत. म्हणजे आपली मुलं काय करतात, आपली मुलं कशी वागतात, आपल्या मुलांवर आपण चांग चांगले संस्कार केलेत की नाही हे बघत नाहीत. हे फक्त पैशाच्या मागं लागलेत. मी कशातनं फिरतो, मी किती व्यवसाय करतो, मी माझं नाव किती आहे, मी किती श्रीमंत आहे, हे दाखवण्यामध्ये आपल्या मुलांवर संस्कार करत नाहीत.
आणि मी किती श्रीमंत आहे. हो,
आणि जे कमवलेले पैसे आहेत ही उडान मुलं अशी उडवतात आणि त्यांना काही घेणं देणं नाही. खरं रस्त्यावर लघुशंका करणं हे कायद्याने गुन्हा आहे, कायद्याने गुन्हा आहे, तरीसुद्धा हा ओपनमध्ये लघुशंका करतो. त्याला विचारल्यानंतर जो विकृत प्रकारे प्रकारे तो दाखवतो. म्हणजे ही कुठली संस्कृती आपली? ही महाराष्ट्राची, पुणेकरांची, ही साधू संतांची पुण्यभूमी आणि या साधू संतांच्या पुण्यभूमीमध्ये ही अशी लोकं मुलं वाग वागवत असतील तर मग कुठं चाललोय आपण, कुठं नेतोय महाराष्ट्र आपला? हां, म्हणजे ही इतकी विकृत संस्कृती वाढत चाललेली आहे. ह्याला आळा घालण्यासाठी जे सक्षम सरकार स्वतःला म्हणवतं त्यांनी याच्यावर कुठंतरी पायबंद घातला पाहिजे.
सो सरकारवरती संगीताताई तिवारी माझ्यासोबत आहे. पुण्यामध्ये सुसंस्कृत पुणे आपण शहराला म्हणतो आणि अतिशय गलिच्छ असा प्रकार आज सकाळी बघायला मिळाला पुणेकरांना. काय सांगाल या संदर्भात?
हे बघा, देव करो गौरव आहुजासारखी अवलाद कोणत्याही आईबापांना मिळू नये. एवढी नालायक अवलाद की एक तर यांचं हे तिसरी पिढी आहे जी लॉटरीमध्ये आहे. यांचं खानदानच गुन्हेगारीतलं आहे. त्यांचा पोकर, त्यांची क्रिकेटची बेटिंग, खंडणीचे गुन्हे, विमानतळ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे, येरवड्याला दोघंही जाऊन वाऱ्या करून आल्या आहेत, तरी एवढी हिंमत, ही हिंमत येते कोणून? आणि गृहराज्य मंत्रालय करतंय काय? म्हणजे एवढी हिंमत त्यांची वाढत असेल, ठोका ना त्यांना चांगलं, नाही तर तुमच्या नाही ना आम्हाला सांगा, आम्ही ठोकतो. संस्कार काय देतो? पुण्यासारख्या सांस्कृतिक शहरामध्ये हे होणं म्हणजे खरंच पुण्याला खूप मोठा डाग लागलेला आहे की एक युवा पिढी, एक युवा आदर्श आहे आणि तो असा पार अगदी पॅन्ट काढून उभा राहतो रस्त्याच्या मध्ये. एवढी निर्लज्जता, म्हणजे हे संस्कार कोणी दिलेत? प्रत्येक ठिकाणी पोलिसांना दोष देऊन उपयोग उपयोग नाहीत. आई वडील, घर यांचे संस्कारही असतात. आई वडिलांचाही त्याच्यामध्ये पन्नास टक्के वाटा आहे. आपला मुलगा काय करतोय, तुम्ही त्याला हाकललं होतं, पुन्हा घरात घेतलं. आज त्याच्या स्वारगेटला हॉटेल्स आहेत, तिथेही तो धंदे करतोच आहे ना. पोकरचं टेबल आहे, पत्त्याचं आहे, सगळं करतोच आहे ना. कुणाच्या छत्रछायेखाली कोणता राजकीय हस्तक घेऊन जन्माला आला हा? म्हणजे लिटरली तोंडात शिव्या येतात, पण तुमच्या मीडियासमोर देऊ शकत नाही. पण जशा ताई बोलल्या शिवसेनेच्या.